जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी आंदोलन. केंद्र सरकारने लोकसभेत जनसुरक्षा कायदा विधायक पारित केले होते. त्याचा राज्यभर महाविकास आघाडी व इंडिया आघाडी यांच्याकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
chhatrapati sambhajinagar शहरामध्ये क्रांती चौकात आज काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आज आंदोलन करत आहे. हे कायदा जो आहे तर सर्वसामान्यांना परवडणार नाही. याविषयी आपण पाहिलं तर राज्यभर आता महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे आणि आंदोलनाला सुरुवात देखील झालेली आहे. माझ्यासोबत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही, ह्या कायद्याच्या विरोधात तुम्ही आंदोलन केलेलं आहे आणि काय मागणी आहे तुमची?
हा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजपा सुरक्षा कायदा आहे. लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. महागाई, बेरोजगारी कमी करायला भाजपा पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. भाजप सरकार संपूर्णपणे घाबरलेलं आहे. मोदी चेहऱ्यावर दाखवतात एक, मनातून खूप घाबरलेले आहेत. लोक रस्त्यावर उतरतील म्हणून अर्बन नक्सलच्या नावावर यांना लोकशाही संपुष्टात आणायची आहे. त्यामुळं या संपूर्ण कायद्यामध्ये अर्बन नक्षल नावाचा शब्द नाहीये. जे कोणी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतायत त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी आणि त्यांना भीती दाखवण्यासाठी सुरू आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते मकापाचे नेते, माझ्यासोबत काँग्रेसचे देखील कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही आज इथं आंदोलन करताय, काय भीती तुम्हाला ह्या कायद्याविषयी?
हा कायदा खरं म्हणजे आणण्याची गरज नव्हती. जनसुरक्षा कायदा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की हे नक्षलवादी फक्त दोन तालुक्यात महाराष्ट्रामध्ये आहेत. दोन तालुक्यामध्ये नक्षलवादी असताना आतापर्यंत जनसुरक्षा कायद्याची गरज नव्हती आणि आता कशी काय गरज पडली? याचा अर्थ की हा भाजपच्या हिताचा कायदा आहे जनसुरक्षा कायदा. बाकीच्यांनी कोणीही भाजपच्या किंवा अडाणीच्या विरोधात बोलू नये, अंबानीच्या विरोधात बोलू नये, याकरिता हा कायदा आणलेला आहे.
मला सांगा, आज या ठिकाणी तुम्ही निदर्शनं करतायत, लोकसभेमध्ये राज्यभर हे निदर्शन चालू आहे का?
लोकसभेमध्ये आहे, राज्यसभेमध्ये आहे, पूर्ण देशामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये आणि या कायद्याच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभं राहिलेलं आहे. परंतु यांची हुकुमशाही आता पुढे आलेली आहे, त्यामुळं हे काय करतील सांगता येत नाही, कारण सामान्य जनतेचा आवाज दाबण्याकरिता हा कायदा आणलेला आहे. पूर्ण जनता, पूर्ण देश यांच्या या सरकारच्या विरोधात आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर हे काँग्रेसचे कार्यकर्ते होते, त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की हा जो कायदा आहे तो देशाच्या हितासाठी नाही आणि कुठेतरी बळजबरीने कार्यकर्ते असेल, नेते असेल यांना जेलमध्ये टाकण्याचं काम करण्यासाठी हा कायदा काढण्यात आलेला आणि भाजपच्या स्वतःच्या हितासाठी हा कायदा आहे, त्यामुळे हा कायदा रद्द झाला पाहिजे, अन्यथा यापेक्षा अनेक तीव्र स्वरूपाचे आंदोलनं यापुढे छेडण्यात येतील असं देखील यांनी सांगितलं. संजय आहेर, Lok Shevay न्यूज, chhatrapati sambhajinagar.